नंदुरबार येथील प्रभात नगर मुळे परिवाराच्या वतीने भागवत कथा सप्ताह क कथेचा समारोप व महाप्रसादाचे वाटप आज दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस रोजी रविवारी सप्ताहाचा समारोप करण्यात आला. दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी पासून सप्ताहाच्या कथेची सुरुवात झाली होती. प्रभात नगर प्लॉट नंबर एकशे पंधरा या ठिकाणी कथेचे आयोजन करण्यात आले होते. या कथेचे निरूपण नंदुरबार येथील वेदमूर्ती अविनाश जोशी महाराज यांच्या मधुरवाणीतून कथेचे आयोजन करण्यात आले होते. दररोज दुपारी दोन ते या वेळेत कथेचे श्रवण ऐकण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावत होते. गुरुवारी बावीस फेब्रुवारी चार वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव सादर केला, तर पंचवीस फेब्रुवारी रोजी श्रीमद भागवत सांगतानिमित्त नऊ ते अकरा वाजेपर्यंत कथा घेण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजक प्रमोद मुळे, प्रणाली मुळे, सागर मुळे, सोनाली मुळे, गुणवंत मुळे, संपूर्ण मुळे परिवाराने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. अतिशय भक्तिमय वातावरणात भागवत कथेचे संपन्न झाले.
भारी तावत. गोपाल कृष्ण भगवान की जय. राधा राधा कृष्ण. पुण्यक्षेत्रामध्ये श्री प्रमोद रमाकांतजी मुळे यांच्या स्वगृह प्रांगणात विठ्ठल मंदिराच्या शेजारी गेल्या सात दिवसापासून भक्ती महोत्सवाचं भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कथेनिमित्तानं धुळे शहरातील तमाम भागवत कथा प्रेमींनी कथा श्रवणाचा आनंद घेतला. आपण सगळेजण पाहू शकतो, या कथा मंडपामध्ये आज शेवटच्या दिवशी सगळे भाविक भक्त या ठिकाणी कथा सांगतीच्या प्रसादाचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहे. सात दिवस भगवंताच्या हरिकथेत सगळ्यांनी भक्तिरसाच्या लयलुटेत अगदी ओतप्रोत असा पारमार्थिक आनंद अनुभवला. या कार्यक्रमाचं ज्या परिवारानं आयोजन केलं त्या परिवारातील श्री प्रमोदजी मुळे, श्री राजे राजेंद्र मुळे, सौ प्रणाली मुळे, श्री सागर मुळे या परिवारजनांनी या ठिकाणी भगवंताच्या कथेचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. मोठ्या उत्साहवर्धक कार्य वातावरणात हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. धन्यवाद.